हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पंजाबराव डख डख हवामान खात्याच्या अंदाजानुसार तेरा एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत पावसाचं जे वातावरण दिलेलं आहे, तर ते वातावरण नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये किती स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणजेच ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये कमी स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये फक्त वातावरणच राहणार आहे. तर या सर्व सर्व जिल्ह्यांचे आपण पंजाबराव डख हवामान खाते सॉरी पंजाबराव डख या यांच्या माध्यमातून जी माहिती आलेली आहे ती आपण आपल्या Siddharth Arote daily vlog या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत किती जिल्ह्यांमध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेरा ते तेरा एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत मराठवाडा व विदर्भ या ठिकाणी पावसाचा जोर हा राहणार आहे. त्यानंतर त्यात मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, प परभणी या भागामध्ये विजांसह पाऊस होणार आहेत. तर म्हणजे या भा हे जे या भागामध्ये ना बहु जोरदार असा पाऊस होणार आहे, विजांसह पाऊस होणार आहे. त्यानंतर परभणी, गंगाखेड, पूर्णा, जालना, सोनपेठ, सोनपेठनंतर मालवण या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाचा वाता या तालुक्यांमध्ये फक्त वातावरणच राहणार आहेत. तर झाला तरी तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे, हा थोड्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये कमी पावसाचं प्रमाण आहे, म्हणजे या ठिकाणी कमी पाऊस पडणार आहे. आणि त्याचबरोबर औसा, रेणापूर, ज जळकोट, अहम अहमदपूर, उदगीर, त्यानंतर कापूर, निलंगा, त्यानंतर जवनी या तालुक्यांमध्ये फक्त वातावरण राहणार आहे. म्हणजे या तालुक्यामध्ये पाऊस होणार नाही, फक्त हे आपलं जे आहे वातावरण तर आपटी स्वरूपाचं वातावरण राहणार आहे. आणि त्यानंतर जालना जिल्ह्यातील जालना, भोकरदन, परतूर, मंठा, त्याचबरोबर अंबड आणि धान घनसांगवी या तालुक्यांमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि यातच या तेरा ते अठरा एप्रिलपर्यंत पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे. त्यानंतरचं जे जिल्हे आहे ते म्हणजे पैठण, फुलंब्री, खुलताबाद, चिलवड, फलटण, जळगाव, गंगापूर, त्यानंतर बीड, आष्टी, पाटोळा, वडवणी, त्याच्यानंतर रिऊर, अंबेजोगाई सॉरी शिऊर, अंबेजोगाई, याचबरोबर मा माजलगाव, धारूर, परळी, त्यानंतर बैजनाथ या भागामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे. म्हणजे वातावरण तर आहेच, पण वाऱ्यासह पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे वारं आणि प आपटी वातावरण असं या स्वरूपात राहणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहा, भूम, परंडा, कळंबा आणि वाशी या तालुक्यांमध्ये सुद्धा तर वातावरण हे राहणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील कनवट, माहूर, बेंगलोर, मुखेड, बिलोणी, मायगाव, त्यानंतर मखमलाबाद, उमरी, कंधार, लोहा, भोकरदन, मुदखेड, आग आगदन आणि हिमायतनगर तर या भागामध्ये सुद्धा पावसाचे वातावरण राह राहून आणि तुरळक सरीसुद्धा देखील पडणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमदरी, वसमत, औंढा नागनाथ या भागामध्ये सुद्धा पाऊस हा म्हणजे या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर एकंदरीतपणे आपण सर्व तालुक्यांचा आणि जिल्ह्यांचा सुद्धा आढावा यामध्ये घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे आहे ना आपले शेतकरी, तर तर सर्व शेतकऱ्यांनी आपापली जी पिकं आहे ती व्यवस्थितरित्या झाकून ठेवा एवढ्या चार पाच दिवस, कारण आपल्याला काय आता सरकार राव राव पीक विमा हा देणार नाही. मग मागच्याच वर्षी जर जर जी झालेली आहे दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसमध्ये जी झालेली अतिवृष्टी आहे त्याचेच पीक विमे अजून आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही. तर आता जर आपले नुकसान झाली तर आत्ताचे पीक विमे येईपर्यंत कमीत कमी दोन हजार दोन हजार चोवीससुद्धा संपून जाईल. तर त्यासाठी तुम्ही आता सावध व्हा आणि आपली जी पिकं आहे म्हणजेच आपल्या जनावरांचा चारा असेल, त्याचबरोबर आपली कांदे किंवा जे काही पिकं असेल ते आपण व्यवस्थितपणे झाकून ठेवा. तर एवढे चार पाच दिवस म्हणजे तेरा फे एप्रिल ते अठरा एप्रिलपर्यंत पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.